नमस्कार, मी Sharad Gade. आज विशेष कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत. माणसाच्या मूलभूत गरजा अन्न, वस्त्र आणि निवारा या आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानानं या पूर्ण करायच्याच आहे, मग ते सरकार कोणाचंही असो, आणि त्या बंधनकारकच आहेत. परंतु अलीकडे 2018पासून केंद्र शासनाने असो किंवा राज्य शासनाने ज्या घरकुल योजना आहेत, गरिबांसाठी घरं, ह्या योजना आत्तापर्यंत किती अस्तित्वात आल्या किंवा त्याच्या किती कार्यान्वित झाल्या या संदर्भात स्वतः अनुभव घेतलेले कराड तालुक्यातील वाघावचे सरपंच संग्राम पवार या ठिकाणी आपल्यासोबत उपस्थित आहेत. एक सरपंच म्हणून जवळजवळ गेली 3 वर्ष त्यांना या संदर्भातला आलेला अनुभव आणि या घरकुल योजनेसंदर्भात त्यांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले. या प्रश्नांना त्यांनी मग अभ्यास करून त्याच्यावरती एक मोहीम राबवली की गावोगावी जाऊन घरकुल किती मंजूर झालेले आहेत किंवा ज्यांना घरकुल मंजूर झाले आहेत त्यांचे किती पूर्ण झालेले आहेत या संदर्भात त्यांनी माहिती गोळा केली आणि आता त्यांनी या स्थितीला आलेले आहेत की जवळ 13 तारखेला म्हणजे 13 मे 2024ला कराड तहसील कार्यालयावरती त्यांनी धडक मोर्चा काढण्याचा निर्णय घेतलेला आहे. या संदर्भात आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. तर संग्राम पवार सर, आपलं स्वागत.
नमस्कार.
तर आपण आता जे ही योजना आणि याच्या संदर्भात केलेले जो अभ्यास आहे त्या संदर्भात आपल्याला ज्या काही अडचणी आल्या किंवा ज्या काही प्रश्न निर्माण झालेले आहेत या संदर्भात आपण आम्हाला काय सांगू शकाल?
घरकुल जर विषय बघितला, मी साधारण 3 वर्षापूर्वी वाघाव गावामध्ये सरपंच म्हणून माझी नियुक्ती झाली. नियुक्ती झाल्यापासून प्रत्येक प्रश्नावरती काम करायला सुरुवात केली. अगदी शाळा असेल, आरोग्य असेल, त्याच्यानंतर रस्ता असेल, नाला असेल, सगळ्यावरती काम करत असताना एकमेव घरकुल अशी समस्या आहे की ज्याच्यामध्ये आम्हाला कामच करता आलं नाही. साधारण प्रत्येक गावामध्ये 2018 साली प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत सर्वे झालेला आहे. त्या सर्वेमध्ये गावोगावी 50 ते 100 घरकुलं मंजूर आहेत. म्हणजे 2018 साली मंजूर असणारी घरकुलं आज 2024 चालू आहे, म्हणजे 6 वर्ष झालं. त्या 6 वर्षामध्ये फक्त 4 नाही तर 5 प्रत्येक गावामध्ये अगदी हाताच्या बोटावर मोजणे इतकी घरं आली. बाकीची 100-100 लोकं अजून प्रतीक्षित आहेत. म्हणजे शासनानं सर्वे केला, त्यातली अपात्र लोकं बाजूला काढली आणि जी पात्र लोकं आहेत म्हणजे किमान 50 ते 100 अशी लोकं प्रत्येक गावामध्ये मंजूर आहेत. त्या यादीमध्ये त्यांची नावं आहेत आणि ती घराची वाट बघत, निधीची वाट बघत गेली 6 वर्षाला आपले जीवन कंटत आहेत.
अक्षरशः काय घरांची अशी परिस्थिती आहे, घरामध्ये घुशीन उकीर काढलेला आहे, घरांच्या भिंतीला तडे गेलेले आहेत, पत्र्याची चाळण झालेली आहे. म्हणजे त्या अवस्थेत सुद्धा गरीब लोक, जे हातावरती पोट असणारे लोक, अक्षरशः आपलं जीवन कंठीत आहेत. मग त्यांना कधी घरं मिळणार? मग आम्ही प्रत्येक वेळी पंचायत समिती असेल किंवा इतर ज्या माध्यमातून आम्ही चौकशी करेल, प्रत्येक वेळी आम्हाला असं सांगितलं गेलं की ही केंद्राची योजना आहे, निधी आल्यानंतर बघू, म्हणजे उद्दिष्ट कमी येतं आहे. मग हे कुठपर्यंत असं चालायचं? 6 वर्षात जर 6 सुद्धा घर आले नाहीत तर अजून 10 वर्ष आम्ही जर थांबलो तर अजून 10 वर्षात ह्या लोकांना घर मिळेल का नाही शाश्वती नाही. मग आपण किती दिवस अजून थांबायचं? म्हणून आम्ही आत्ता गावोगावी प्रत्येक गावामध्ये गेलो, प्रत्येक प्रतिनिधींना भेटलो, त्या लाभार्थ्यांना भेटलो. प्रत्येक गावामध्ये हीच अवस्था आहे. लोकांना प्रतीक्षा आहे कधी आमचे पैसे येतील, कधी आम्हाला निधी येईल, आम्ही घर बांधू. मग ह्यासाठी आम्ही आता येणाऱ्या 13 तारखेला तहसीलदार कचेरी कराड येथे धडक मोर्चा काढत आहोत की ज्या मोर्चामध्ये आम्ही निवेदन देणार आहे. आम्ही कशासाठी येतोय तर आम्ही हे शासन आहे मायबाप, त्यांना सांगण्यासाठी येतोय की खरोखर आम्हाला घराची गरज आहे. शासनाला काय वाटतं की आमच्यापर्यंत कोणी येत नाही म्हणजे ह्यांना गरज नाही, परंतु आता पहिल्यासारखे दिवस राहिलेले नाही. ती लोकांची परिस्थिती अतिशय बिकट आहे, लोकांना घरकुलाची गरज आहे आणि तुम्ही लवकरात लवकर प्रत्येकाच्या खात्यावरती घरकुलाचा किमान पहिला हप्ता जमा केला पाहिजे. आमचं असं म्हणणं आहे की येत्या दिवाळीच्या आत प्रत्येकाला ह्या दिवाळीला प्रत्येकाला घरकुल मिळालं पाहिजे, ज्यांचं यादीमध्ये नाव आहे त्यांचं. आता पावसाळा तोंडावरती आहे, महिन्याभरात पाऊस चालू होईल. ज्यावेळी पाऊस पडेल त्यावेळी घरांची अतिशय बेकार अवस्था होते. अक्षरशः घराच्या वरती ताडपदरी, किलतान, प्लास्टिक कागद असं टाकून लोक दिवस काढतायत. आणि कशासाठी तर माझं यादीत नाव आहे आणि मला घरकुल येणार आहे ही वाट बघत लोक बसलेत. समजा तुम्ही जर सर्वे केलाच नसता, यादीमध्ये नाव नसतं, तर त्या लोकांनी काहीतरी आपली तरतूद केली असती, बँक काढली असती, पाहुण्याकडून काहीतरी पैसे आणले असते आणि घर कसं तरी बांधलं असतं. परंतु शासनाने एक आशा लावून ठेवल्या की तुम्ही बांधू नका, तुमचं घर मंजूर आहे. आता आम्ही प्रतिनिधी काय सांगतोय की तुम्ही थांबा, तुमचं घर मंजूर आहे, तुम्हाला निधी येणार आहे, त्यामुळे तुम्ही बांधू नका असं आम्ही आत्तापर्यंत सांगत गेलोय आणि ती लोकं थांबत आलेत. मग अजून किती दिवस थांबायचं? मग ह्याला कुठेतरी वाचा फुटली पाहिजे. आता प्रत्येक वेळी जर
परंतु राज्य शासनाच्या घरकुल योजना काही आहेत, म्हणजे आत्तापर्यंत घरकुलं मिळालेली आहेत त्याचं प्रमाण, आणि समजा आता केंद्र शासनाकडून काही योजना आहेत ज्या इंदिरा आवास असतील किंवा प्रधानमंत्री आवास योजना असतील, तर ह्या संदर्भात म्हणजे दोन्हीमध्ये काय तुम्हाला तफावत वाटतं? म्हणजे राज्य शासनाच्या कार्यान्वित आहेत की केंद्र शासनाच्या आहेत, नक्की कसं प्रमाण आहे?
आता घरकुल योजनेमध्ये फरक कसा आहे, ज्या राज्याच्या योजना आहेत त्याच्यामध्ये रमाई आवास असेल, यशवंत घरकुल असेल, त्याचबरोबर शबरी आवास असेल, अशा ज्या राज्याच्या योजना आहेत त्या राज्याच्या योजनेला पैसे लगेच येतात. परंतु प्रधानमंत्री आवास योजना ही केंद्राची आणि समजा रमाई आवास असेल तर त्यामध्ये आपलं चर्मकार समाज आहे, बौद्ध समाज आहे, त्याचबरोबर मातंग समाज आहे, ह्या समाजासाठी रमाई आवास योजना आहे आणि त्याच्यामध्ये पटापट पैसे येतात. परंतु प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये मुख्यत्वे करून जास्तीत जास्त मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल किंवा इतर जे समाज आहे तो इन्क्लूड आहे आणि त्या लोकांना पैसे येणार झालेत किंवा घरकुल येणार.
बरोबर.
आणि आम्ही जर रमाई आवासमधून त्यांचे अर्ज भरायला गेलो तर जातीची अडचण येते, त्याच्यामध्ये त्या कास्टमधल्या लोकांचे आपण अर्ज भरू शकतो. किंवा यशवंत घरकुल असेल तर भटक्या विमुक्त जातींसाठी किंवा इतर समाजासाठी. मग हे जे गरजू लोक आहेत त्यांना तुम्ही प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये इन्क्लूड केले, त्यांचा सर्वे झाला आहे, 2 वेळा सर्वे झाला. पहिला सर्वे झाला ऑफलाईन, तो शासनानं रद्द केला. त्याच्यानंतर ऑनलाईन सर्वे झाला. ऑनलाईन सर्वे होऊन ज्याचे अपात्र कुटुंब आहेत, म्हणजे समजा ज्यांची परिस्थिती चांगली आहे, घरं चांगली आहे, ती बाजूला काढली शासनानं आणि ही जी यादी आहे ती पात्र कुटुंबाची आहे, मग त्या लोकांना खरोखर घरकुलची गरज आहे. आणि 18ला सर्वे झाला.
आता तुम्ही पात्रतेचं म्हणताय, पण बऱ्याच गावात असं आहे की ज्यांची मोठी घरं आहेत, चांगलं आहे, ज्यांचं संपत्ती म्हणजे ज्याची स्थिती चांगली आहे, संपत्ती स्थिती, तरीही त्यांनी काही घरकुलाच्या योजना अशा घेतलेल्या आहेत.
हां,
त्या संदर्भात काही आपण सर्वे केला आहे का?
100% प्रत्येक गावामध्ये ज्यावेळी आम्ही जातो त्यावेळी लोकांचं असंच म्हणणं आहे की काही लोकांना गरज नसताना पैसे आले. आता प्रत्येक गावाची राजकीय परिस्थिती असेल किंवा काय ह्याच्यावरती आपण भाषण करणं किंवा भाष्य करणं थोडंसं आमचा तो आवाका नाही, परंतु तुम्ही म्हणताय ते अगदी बरोबर आहे की काही गावामध्ये असे केसेस झालेले आहेत की बाबा ज्यांना खरोखर गरज नाही त्यांना मिळाले आणि जे गरजू कुटुंब आहेत त्यांना अजून पैसे आलेले नाहीत.
बरं.
म्हणजे शासनानं काय केलं पाहिजे, आता या आधी तुम्ही केली आहे, अगदी योग्य सर्वे झाला आहे, सगळं झालं आहे, परंतु याच्यावरती पैसे लवकरात लवकर टाकले पाहिजेत. नाहीतर अक्षरशः लोकांची परिस्थिती म्हणजे 6 वर्ष अजून किती दिवस वाट बघायची,
मग साधारण आवास योजनेमध्ये निधी किती येतो आणि तो पुरेसा होतो का? एक घर बांधणं म्हणजे हल्लीच्या काळात खूप अवघड आहे आणि तरीही जर शासनाकडून येणारा जो निधी आहे तो तेवढा पुरेसा होतो का आणि त्याच्यात कितपत घर होतं?
तो सुद्धा एक खूप मोठा प्रश्न आहे. आता रमाई आवास असेल किंवा प्रधानमंत्री आवास योजना असेल किंवा इतर योजना आहेत, घरकुला निधी किती येतो तर आपल्या खात्यावरती 1,20,000 रुपये येतात. तुमचे मस्टर पेमेंट म्हणजे रोजगार हमी योजनेतून 20,000 रुपये येतात आणि 12,000 रुपये शौचालयासाठी, असं मिळून सगळी जर टोटल केली तर आपल्याला फक्त 1.5 लाख रुपये येतात. पण आता 1.5 लाख रुपयेमध्ये ह्या परिस्थितीत घर होतंय का हो? 1.5 लाखात फाउंडेशन सुद्धा होत नाही. आता तुम्ही जर चांगलं एखादं संडास बाथरूम बांधायला गेलं तर किमान 70 ते 80 हजार रुपये जातात.
बरोबर.
म्हणजे ह्या परिस्थितीमध्ये शासन म्हणते 1.5 लाखात घर बांधा. आता 1.5 लाखात जर घर बांधायला आपण गेलो तर कसं तरी माणूस त्यात बांधणार, बांधणार नाही असं नाही, कसं तरी बांधणार आणि ते घर 5-6 वर्षात पुन्हा मोडकळीस येणार, पुन्हा त्याचा खेळ खंडोबा, पुन्हा आम्ही तुमच्या दारात.
म्हणजे शासनाचं काय चाललंय की तुम्ही त्या 1.5 लाखात घर बांधा, राहावा, 5-6 वर्षात पुन्हा घराचा खेळ खंडोबा होणार आणि पुन्हा लोक शासनाच्या दारात. म्हणजे गरीबाला गरीब ठेवण्याचा एक कार्यक्रम चाललाय, लक्षात घ्या.
पण बऱ्यापैकी फाउंडेशन काढताना तुम्हाला एक हप्ता दिला जातो, म्हणजे फाउंडेशन काढून घ्या मग एक हप्ता, परत थोडंसं वाढवा मग अजून एक थोडेसे पैसे.
हो हो,
पण एकदा कामाला सुरुवात झाल्यावर त्या निधीसाठीच त्याचे हेलपाटे अनेक वेळा होतात आणि मग तो निधी वेळेवर नाही मिळाल्यावर ते काम रखडत जाते, घरं पूर्ण नाही होणार.
100% खूप अगदी बरोबर आहे. आता शासन देताना सुरुवातीला 15,000चा हप्ता असेल, पुन्हा 30,000चा असेल, म्हणजे असं टप्प्याटप्प्यात देते, ते सुद्धा बरोबर आहे. काय होते, कधी कधी पैसे समजा एकदम पाठवले तर ती लोकं घरं बांधणार नाहीत, वेगळ्या कारणाला लावतील, असं रेअर केसमध्ये होऊ शकते. शासनाचं हे बरोबर आहे. परंतु ज्यावेळी फाउंडेशन पूर्ण होते, चौकट लेवल पूर्ण होते, त्यावेळी त्या ग्रामसेवकांनी किंवा तिथल्या कर्मचाऱ्यांनी ती तत्परता दाखवून तो रिपोर्ट लवकरात लवकर वर पोचवून त्यांना पैसे वेळेत देणं सुद्धा त्यांची जबाबदारी आहे.
गरजेचं आहे.
परंतु काही गावामध्ये काही ठिकाणी अशी परिस्थिती उलटी घडते की लोकांची 7 फूट लेवल पूर्ण आहे, फाउंडेशन पूर्ण आहे, परंतु त्यांचा पुढचा हप्ता येत नाही. म्हणजे ही सुद्धा परिस्थिती आहे.
बरं.
परंतु 1.5 लाख रुपये जो विषय, शासन म्हणते 1.5 लाखात घर बांधा, 1.5 लाखात घर होऊ शकत नाही, 1.5 लाखात फाउंडेशन सुद्धा होत नाही. आता जर सिमेंटचं दर बघितलं, खडीचं दर बघितलं, वाळूचं दर बघितलं, पत्र्याचं दर बघितलं, तुमची वीट जी ठोकळा वीट 8 रुपयाला यायची ती आता 15 ते 16 रुपयाला येते, म्हणजे डबल किमती वाढल्या.
15 डबल झाले चार्जेस. बरोबर.
शासन 10 वर्षापूर्वीचा निकष अजून घेऊन बसले, 1.5 लाखात घर बांधा, 1.5 लाखात कसं घर होईल? आमची अशी आग्रही मागणी आहे की किमान ह्या महागाईचा विचार केला पाहिजे, ह्या रेटचा विचार केला पाहिजे, किमान 3 लाख रुपये घरकुलला मिळाले पाहिजेत. तर त्या 3 लाखात लाखभर रुपये किंवा 50-50 रुपये आम्ही कुठनंही घालू, पायी पाहुण्याकडनं काढू, बँक काढू आणि 4 लाखात एक चांगलं पक्कं घर जे आमच्या 2 पिढीला जाईल असं आम्ही घर बांधू शकतो, जेणेकरून पुन्हा शासनाच्या दारात आम्हाला यायची गरज नाही.
किमान. बरं.
नाहीतर काय होतंय, घरकुलमधनं घर बांधायचं, 4-5 वर्षात पुन्हा मोडकळीस येणार, पुन्हा आम्ही तुमच्या दारात, म्हणजे शासनाला काय वाटतंय तो सारखं आमच्या दारात लोकांनी यावं, म्हणजे गरीबाला गरीब ठेवण्याचा कार्यक्रम चालला आहे शासनाचा.
मग मध्यंतरी मोदी सरकारने किंवा आता मोदी सरकार म्हणणं चुकीचं आहे, आपण भारत सरकारने जी आपल्या घोषणा केली होती प्रधानमंत्र्यांचं की 2022पर्यंत प्रत्येकाला घर मिळेल, म्हणजे जे आपण वंचित आहे, ज्यांना घरं नाही त्यांना घर मिळेल.
मला सांग. बरोबर.
परंतु 2022 गेलं, आता 2024 त्याचंही इलेक्शन झालं आणि घोषणा होतात, प्रत्येक अजेंड्यामध्ये अशा घोषणा होतात, परंतु त्या घोषणा तंतोतंत पाळल्या जातात का राजकारण्यांकडून? मग त्या योजना पूर्ण झाल्यात का आता 2022पर्यंत जी घरं देणार होते त्या योजनेतून काही घरं पूर्ण झालीत का?
आता 2022 किंवा 23 जे काही टार्गेट होतं त्याच्यामध्ये ठराविक घरं पूर्ण झाली, परंतु 18 जो सर्वे त्या सर्वे जर विचार केला तर ज्या गावामध्ये 100 घरकुलं मंजूर आहेत त्या गावामध्ये जास्तीत जास्त 5 किंवा 6 घरं पूर्ण झालेत, म्हणजे रेशो फक्त 6% आहे. 6%च्या वरती आता मी पूर्ण तालुक्याची माझ्याकडे लिस्ट आहे, गाव वाईज मी लिस्ट काढलेली आहे, एकाही गावामध्ये 6%च्या वरती घरं पूर्ण नाहीत. म्हणजे शासन फक्त घोषणा करतंय की 22च्या देऊ, 23च्या देऊ, परंतु ग्राउंड लेवलला काम आहे का? तुम्ही मध्यंतरी मोदी आवास योजना काढली, आता राजकीय पक्षांच्यावरती आपल्याला बोलायचं नाही, सगळे पक्ष एका लेवलचे, लक्षात घ्या.
बर. बरं.
परंतु मध्यंतरी जी मोदी आवास योजना काढली ती कशासाठी काढली तर ओबीसींच्या घरकुलासाठी. मग मोदी आवास योजनेमध्ये सर्वे झाला फेब्रुवारी 2024मध्ये, ह्या वर्षीच जानेवारी ते फेब्रुवारी महिन्यामध्ये सर्वे झाला, त्याला मंजुरी आली मार्चमध्ये, पैसे आले लगेच एप्रिलमध्ये, मेच्यात घरं पूर्ण.
बरं.
म्हणजे मोदी आवास योजना तुम्ही काढली, 4 महिन्याच्या आत मंजुरी येऊन पैसे येऊन घरं पूर्ण झाली. आणि प्रधानमंत्री आवास योजनेची सर्वे झाला 2018 साली, 6 वर्ष झाली, अजून घराला 1 रुपया निधी नाही.
मग मोदी म्हणजे भारत देश आणि भारत देश म्हणजे मोदी किंवा म्हणजे प्रधानमंत्री, मग एकच आहे. मग ह्या दोन्हीत असा का घोळ झाला?
प्रधानमंत्री आवास योजना सुद्धा तुम्हीच काढली, मोदी आवास योजना सुद्धा तुम्हीच काढली. फक्त विशिष्ट जातीला तुम्ही टार्गेट करून किंवा विशिष्ट जातीसाठी तुम्ही जर योजना काढत असाल तर 100% त्यामध्ये चूक आहे. आणि
मग त्याचा निवडणुकामध्ये किंवा पक्षाला फायदा व्हावा ह्या उद्देशाने केलेली योजना आहे असं वाटतंय का तुम्हाला?
100% प्रत्येक राजकीय पक्ष जो सत्तेत असतोय तो त्याच्या फायद्यासाठी करत असतोय, परंतु ते करत असताना हे जे प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये जे काय सर्वे झालाय त्या लोकांच्यावरती का तुम्ही अन्याय करताय? म्हणजे 18 सालची मंजुरी आहे त्याच्यावरती 1 रुपया नाही, आणि ज्याची मंजुरी 2024 आहे त्याला 2024 मध्येच पैसे तुम्ही देताय. म्हणजे हे कुठंतरी ह्याच्यामध्ये तुम्ही पार्सलिटी करताय, पक्षपात करताय. आणि तो पक्षपात करत असताना तुम्ही जात बघताय. तुम्ही जात कशी बघताय तर मोदी आवास योजना कोणासाठी तर ओबीसीसाठी. म्हणजे मराठा समाज असेल तो काय भारतीय नाही का, तुमचा मतदार नाही का? हे कुठंतरी चुकतंय, लक्षात घ्या. ह्या गोष्टीवरती सुद्धा विवेचन झालं पाहिजे. आणि तुमचं 1.5 लाखाचा जो निधी आहे, 1.5 लाखात घर होऊ शकत नाही.
मग हां, नाही होऊ शकत.
तुमच्या मंत्र्यांच्या आमदारांच्या खुर्च्या 1.5 लाखाच्या आहेत.
बरोबर आहे.
तुमचे पाळीव कुत्रे आहेत का नाही, त्या कुत्र्यांना तुम्ही जे घर बांधताय नाही शोचं, ते 1.5-2 लाखाचं आहे. म्हणजे तुमच्या शोच्या पाळीव कुत्र्यांची घरं तुम्ही 2-2 लाखाची बांधताय आणि तुम्ही घराबिरांना सांगताय की 1.5 लाखाचं घर बांधा, हे शक्य आहे का हो? म्हणजे आमची तळमळ कशासाठी आहे की लोकांनी खरोखर एक चांगलं घर, चांगला निवारा मिळाला पाहिजे.
अतिशय. तुम्ही गावचा एक सरपंच म्हणून ते गावाच्या प्रती असणारे किंवा गावातल्या लोकांच्या प्रती असणारे ते पोटतिडीक आहे, प्रेम आहे, ते तुमच्या बोलण्यातून दिसतंय, जाणवतंय. मग हे तुम्ही तुमच्या 3 वर्षाच्या कालावधीत तुम्हाला हा अनुभव आलेला आणि तो तुम्ही पुढे कसं म्हणजे कशा पद्धतीने विचार आला की घरकुलाच्या संदर्भात असा घोळ होतोय, हे तुम्हाला कसं जाणवलं?
आता माझ्यासारख्या प्रत्येक सरपंचाला ह्या अडचणी आहेत, परंतु थोडंसं माझा वावर तालुका लेवलला असतो, थोडंसं लोकांच्यात उठबस असते किंवा थोडंसं आता मी स्वतः सिव्हिल इंजिनियर आहे, शिक्षण आहे माझं चांगलं आणि लोकांशी बऱ्याच माझा टच असतोय, चांगले टेक्निकल लोक असतील किंवा अधिकारी वर्ग आहे, तुमच्यासारखे लोक आहेत, मग त्यामुळे थोडंसं आपल्याला दृष्टी चांगली किंवा असल्यामुळं लक्षात आलं की बाबा ही माझ्या गावात एकट्याच्यात अशी अडचण नाही, प्रत्येक गावामध्ये अडचण आहे. जो ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून येतो, सरपंच म्हणून निवडून येतो, त्याच्याकडून लोकांना अपेक्षा असतात. ज्यावेळी मी गावचा सरपंच आहे किंवा सरपंच व्हायच्या अगोदर मी सदस्य झालो, मग सदस्य असताना लोकांच्याकडून माझ्या अपेक्षा आहेत ना, त्या वार्डातल्या लोकांना मी जबाबदार आहे.
बरोबर. अपेक्षा.
त्या लोकांच्या आशा माझ्याकडे आहेत, माझ्या डोळं त्यांचं आहेत की बाबा कधी मला घरकुल मिळेल, प्रत्येकाला अपेक्षा आहे. मग त्या फक्त माझ्याकडून नाही तर प्रत्येक गावामधल्या सदस्यांना, सरपंचांना ही समस्या भेडसावते. त्या लोकांचा आक्रोश त्यांच्यापर्यंत आहे, परंतु ते काय करू शकत नाहीत. म्हणून आम्ही आता तालुकाभर फिरतोय, प्रत्येक सदस्याला, प्रत्येक सरपंचाला, प्रत्येक लाभार्थ्याला भेटतोय आणि आम्ही सगळ्यांशी मिटिंग करून, बोलणं करून आम्ही आता 13 तारीख निवडल्या, आम्ही सर्वजण येणार आहे.
तुम्ही साधारण तालुक्यातल्या किती गावापर्यंत पोहोचलात आणि त्याचा तुम्ही एकंदरीत काढलेली संख्या म्हणजे आतापर्यंत घरं मंजूर झाली किंवा त्याच्यातून किती पूर्ण झाली, कितीच रखडलेले आहेत, असं काही आकडा आम्हाला सांगू शकता?
आत्तापर्यंत हां, आता कराड तालुक्यात जर विचार केला तर 200 प्लस गाव आहेत कराड तालुक्यामध्ये. आता 200 गावामध्ये जाणं आम्हाला शक्य झालेलं नाही, तरी 50 ते 60 गावापर्यंत आम्ही पोचलोय.
शक्य नाही. पोहोचलात.
आम्ही महिना झाली ही मोहीम हातात घेतली, रोज 4-5 4-5 गावामध्ये आम्ही जातोय, लोकांशी भेटतोय, बोलतोय, लोकांच्या समस्या जाणून घेतोय. अक्षरशः महिला वर्ग आम्हाला हाताला धरून नेत्यात घर बघायला, आमचं घर बघा, आमची परिस्थिती बघा, म्हणजे एवढा आक्रोश आहे लोकांच्यामध्ये. आता 200 गावामध्ये आम्ही पोचू शकलेलो नाही, परंतु आम्ही आमचा जो मित्र परिवार आहे, आम्ही कुठल्याही राजकीय ह्याच्यातून आम्ही आता जात नाही किंवा राजकीय पक्षाला कुठल्या आम्ही हाताशी धरत नाही किंवा राजकारण थोडंसं आम्ही बाजूला ठेवतो. आता मी बी एका पक्षाचं काम करतो, आणखी कोण करत असेल, परंतु ह्यावेळी आम्ही थोडंसं राजकारण बाजूला ठेवून प्रत्येक सरपंचापर्यंत, प्रत्येक प्रतिनिधीपर्यंत, गावातल्या तळमळीनं काम करणाऱ्या कार्यकर्त्यापर्यंत आम्ही पोहोचतोय आणि त्यांच्यामार्फत लोकांना आम्ही निरोप दिलेला आहे.
बरं.
40, 50 ते 60 गावामध्ये आम्ही पोहोचलो डायरेक्टली, आणि ज्या गावामध्ये पोहोचलेलो नाही त्या गावामध्ये आम्ही असा इनडायरेक्टली संपर्क केलेला आहे, लोकांना आव्हान केलेलं आहे, पत्रकारांच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून आम्ही आव्हान केलेलं आहे. आणि जास्तीत जास्त लोकांनी ह्याच्यामध्ये उतरावं.
हां.
आपण जर बोललो नाही तर आपल्याला मिळणार नाही, लक्षात घ्या.
बरोबर.
एखादं लहान तानं बाळ असते, मला सांगा, त्याला आई कधी दूध पाजती, आईला कधी कळतं त्याला भूक लागल्या, त्यावेळी त्याला रडावं लागतं.
रड लावावं लागतं. बरोबर.
म्हणजे ज्यावेळी ती लहान मुलगं रडतंय त्यावेळी ती आईला कळतं की ह्याला भूक लागल्या. तसं आपण ह्या शासनाची लेकरं आहे, हे शासन म्हणजे आपलं मायबाप आहे, त्यांच्या पुढे जाऊन आपल्याला रडावं लागेल त्यांच्याशी.
मग तुम्ही ह्या ज्या समस्या आहेत ह्याच्या संदर्भात तुम्ही शासनाकडं काही पत्रव्यवहार केलात का?
100% आम्ही पंचायत समिती असेल, BDO असेल किंवा आमचे TPO असतील, ग्रामसेवक असतील, ह्यांच्यापर्यंत वारंवार गेलो.
हां.
प्रत्येक वेळी आम्हाला हे सांगितलं गेलं की केंद्राचा विषय आम्ही काय करू शकत नाही. आणि प्रत्येक वेळी आमची निराशा, म्हणजे माझीच नाही,
मग तुम्हाला त्यांच्याकडून काही उत्तर आलेत का, की समजा तुम्ही घरकुल हक्क मोर्चा काढताय 13 तारखेला, त्याच्या संदर्भात तुम्हाला त्यांच्याकडून काही उत्तर आलीत का, किंवा तुम्ही मोर्चा काढताय किंवा अशी परिस्थिती आहे किंवा तुम्ही मोर्चा म्हणजे हे करावं, थांबावं, आम्ही तुमच्या काहीतरी कारवाई करू, असं काही आलं का आश्वासन वगैरे?
हो हो, आम्ही ज्यावेळी आत्तापर्यंत गेलो त्यावेळी आम्हाला काय उत्तर मिळालं नाही. परंतु ज्यावेळी आम्ही डिक्लेअर केलं की आम्ही 13 तारखेला घरकुल हक्क मोर्चा काढतोय, त्यावेळी हां मीडियामधून असेल, पत्रकारांच्या माध्यमातून असेल, त्यावेळी ती न्यूज शासनापर्यंत पोहोचली आणि आम्हाला कालच एक पत्र आलं.
म्हणजे तुम्ही मीडियामधून डिक्लेअर केलं. ओके.
कुणाकडून आलं तर जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा सातारा प्रकल्प संचालक यांच्याकडून माझ्या नावानं प्रति संग्राम पवार सरपंच ग्रामपंचायत वाघगाव असं त्यांचं काल पत्र आलंय मला.
ओके. ओके. बर.
आणि पत्रामध्ये त्यांनी काय सांगितलंय की तुम्ही जे आंदोलन करताय ते थांबवा किंवा ह्याच्यापासून परावृत्त व्हा. तर त्यांनी कारण काय दिलंय की सदरची जी योजना आहे ती केंद्राची आहे आणि याच्यामध्ये आम्ही काय करू शकत नाही, केंद्राचा निधी ज्यावेळी येईल त्यावेळी आम्ही देऊ.
बर.
परंतु हे त्यांचं जे म्हणणं आहे ते आम्हाला मान्य नाही. तुम्ही लोकांची समस्या किंवा राज्यातील लोकांची समस्या, तालुक्यातली असेल ती जिल्ह्याच्या लोकांची समस्या तुम्ही केंद्रापर्यंत पोहोचवली पाहिजे ना. तुम्ही आम्हाला एका दिवसामध्ये, ज्यावेळी आमचं पेपरला बातमी आली त्यावेळी एका दिवसामध्ये आम्हाला पत्र पाठवलं. तुम्ही ज्या तत्परतेनं आम्हाला पत्र पाठवलं त्या तत्परतेनं तुम्ही इथला रिपोर्ट ग्राउंडचा तुम्ही वरती दिला पाहिजे की खरोखर कराड तालुक्यामध्ये असेल, सातारा जिल्ह्यामध्ये असेल, लोकांची अवस्था वाईट आहे, लोकांना घरकुलाचा निधी आता मिळाला पाहिजे.
वरती दिला पाहिजे.
हे रिपोर्ट तुम्ही एखादा वरती पाठवलाय का हो? जसं तुम्ही मला माझ्या नावे पत्रव्यवहार केला म्हणजे तुम्ही थोडंसं हात झटकण्याचा प्रयत्न करताय.
बरोबर बरोबर.
तसं न करता तुम्ही एखादा रिपोर्ट म्हणजे जसं मला पत्र पाठवलं तसं तुम्ही त्या यंत्रणेला एखादं पत्र पाठवलं पाहिजे कुणी जिल्हा परिषदनं की बाबा ह्या लोकांना खरोखर गरज आहे आणि लवकरात लवकर निधी पाठवावा.
बरोबर.
आता त्यांनी जे पत्र पाठवले त्याला काय आम्ही त्यांच्या पत्रासाठी काय आम्ही मोर्चा थांबवू शकत नाही, कारण आता आम्ही थांबलो तर थांबलो.
आता नाही, बरोबर. तुम्ही आधीच डिक्लेअर केलेलं आहे आणि मोर्चा करणार.
हां,
मग आता ही घरकुल हक्क मोर्चा आहे, याच्यामध्ये सहभागी होणारे घरकुल न मिळालेली व्यक्ती आहेत, सरपंच आहेत, सदस्य आहेत, कुठली गावं आहेत, तर किती असं तुम्हाला वाटतं त्याचा आपल्याला परिणाम भेटू शकतो? किती लोक येतील कदाचित?
तालुक्यामध्ये आकडेवारी आम्ही काढली तर कराड तालुक्यामध्ये 9850 लोकांचा सर्वे झालेला आहे, त्यांना घरकुल मंजूर आहे 2018 साली. म्हणजे 10,000 लोक आहेत किमान, 10,000 लोक वंचित आहेत आत्ता.
बरोबर.
मग आम्ही 10,000च्या पैकी 2-3 हजार लोकांच्यापर्यंत पोहोचलेलो आहे. आम्ही सगळ्यांना कळकळीची विनंती केली आहे की तुम्ही या, बोललो पाहिजे.
बरोबर.
पश्चिम महाराष्ट्राची आपली अवस्था काय, आपल्यात चळवळ उभी राहत नाही, आंदोलन उभं राहत नाही. मराठवाडा घ्या, विदर्भ घ्या, तिथल्या लोकांच्या मागण्या मंजूर होतात कारण लोक रस्त्यावरती उतरतात.
रस्त्यावर होतात.
पश्चिम महाराष्ट्र सदन आहे, शासनाला वाटते पश्चिम महाराष्ट्र सदन आहे, ह्यांना काय दिलं नाही तरी चालते, परंतु पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला मुठभर लोक फक्त सदन आहेत, पण ह्या मुठभर लोकांच्या पाठीमागं 70% समाज अजून वंचित आहे आणि त्या वंचित समाजाला आता रस्त्यावरती उतरावं लागेल.
बरं.
आपल्या मागण्या जर मान्य करायच्या असेल तर आपल्याला रस्त्यावरती यावं लागेल, आपल्याला बोलावं लागेल, भांडावं लागेल, तर आणि तरच आपल्याला न्याय मिळू शकतो. त्यामुळे आम्ही प्रत्येकाला आव्हान केलेलं आहे की तुम्ही या, आपल्यासाठी कोण लढणार नाही, कोण पुढारी, कोण नेता, कोण आपल्यासाठी येणार नाही, लक्षात घ्या, आपण आपल्यासाठी रस्त्यावर उतरावं लागेल.
निश्चितच आपण खूप पोटतिडकीनं आम्हाला जी माहिती सांगितलेली आहे आणि घरकुल हक्क मोर्चा तुम्ही 13 मे 2024 रोजी काढत आहात, कराड तहसील कार्यालयावर. अतिशय योग्य मागणी आहे, रास्त मागणी आहे. कारण त्यांनी आत्ताच सांगितलं की मंत्र्यांच्या घरी जर कुत्रं असेल तर त्या कुत्र्याची घरंसुद्धा 2-2 लाखांचं त्यांचं राहणीमानाचं असतं. परंतु इथं गरीब वंचित जे कुटुंब आहेत त्यांना साधं घर मिळत नाही. गेली अनेक वर्षापासून हेलपाटं मारावं लागतं शासन दरबारी, परंतु त्यांना आहे तो सुद्धा निधी मिळत नाही. जो मिळतो तो सुद्धा तुटपुंज आहे. कमीत कमी 3 लाख रुपये त्यांनी घरकुलासाठी द्यावं असं शासनाकडे मागणी करतायत. आणि जे जवळजवळ 9,850 9,850 लोक वंचित आहेत कराड तालुक्यात.
50.
जर असा विचार केला तर संपूर्ण राज्यभरातली संख्या काढली तर लाखाच्या घरात जाणार आहे. मग इतकी लोक आपल्याला मूलभूत हक्कापासून वंचित आहेत, तर यांच्या हक्कांसाठी हा घरकुल हक्क मोर्चा संग्राम पवार आणि त्यांचे सहकारी असतील आणि त्यांनी जिथपर्यंत ते पोहोचलेले आहेत त्या लोकांना घेऊन हा मोर्चा त्यांचा यशस्वी व्हावा आणि वंचितांना त्यांचे हक्क मिळावा, त्यांना घरं मिळावी ही या ठिकाणी आम्ही आशा बाळगतो. आणि आपण या ठिकाणी आलात, आपण मनमोकळ्या चर्चा केलात त्याबद्दल आणि विशेष चांगली माहिती दिलीत आम्हाला, कारण ही माहिती मीडियासमोर किंवा हा लोकांसमोर येणं फार गरजेचं होतं. कारण प्रत्येकजण आपली कागदपत्र घेऊन जातोय, मला घरकुल मिळेल, मला घरकुल मिळेल, परंतु तो किती कठीण परिस्थितीतून चालला आहे किंवा किती वंचित आहे हे आपण आम्हाला दाखवून दिलं, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.